संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक गावांतर्गत येणाऱ्या डेरेवाडी येथील चाकूरबाई माता मंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहास आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. तसेच सर्वप्रथम त्यांनी चाकूरबाई माताचे दर्शन घेत आशीर्वादही घेतला. ग्रामस्थाच्या वतीने आमदार अमोल खताळ यांचा सन्मान करण्यात आला. आचार्य डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. यावेळी रामेश्वर पतसंस्थेचे चेअरमन रोहिदास डेरे, संगम सेवाभावी ट्रस्टचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, शेतकरी भाऊसाहेब डेरे, प्रदीप डेरे, पुंजा डेरे, महेश बोराडे यांच्यासह ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित शिंदे, राजगृह न्यूजसाठी संगमनेर.
प्रार्थना केली. निश्चितच माझी सुद्धा हीच इच्छा आहे का मी निवडून दिलेल्यांचाच आमदार नाही, तर या संगमनेर तालुक्यात असलेल्या सर्वांचा आमदार आहे. त्यामुळं त्यांचं जे पालकत्व घेऊन पुढे जाण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी प्रेमाने मला दिली. त्या माध्यमातून गावातून वाडी वस्त्यांचे जे आजपर्यंत दुर्लक्षित राहिले, मला असं वाटतं का डेरेवाडीमध्ये सगळ्यात जास्त येणारा आमदार एक वर्षामध्ये मीच असेल. गेल्या कित्येक वर्षाचं रेकॉर्ड बघितलं तर पहिला आमदार असेल हा वर्षभरात पाचवी सहावी वेळ आहे माझी. सिराजी, बरोबर ना? त्यामुळं असं काही नाही का डेरेवाडी आहे, छोटी वाडी आहे म्हणून तिथं.